Aarthik Mansik Samasyan War Upay म्हणून ज्योतिषशास्त्रात सांगितलेले उंबराचे उपाय चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सनातन धर्मात वृक्षाचं महत्त्व सविस्तरपणे सांगितलं गेलं. हिंदू धर्मात पिंपळ, तुळस आणि शमी यांसारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचं स्थान आहे. असं मानलं जातं की वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकी एक झाड आहे उंबराचं झाड. त्यालाच आपण औदुंबर असं म्हणतो. भगवान श्रीहरी विष्णूंनी नृसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचा वध उंबऱ्यावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत भगवान नृसिंहाला जखमा झाल्या आणि नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्यांनी नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचं शमन केलं. याचबरोबर देवी लक्ष्मीनं उंबराची फळे वाटून त्याचा लेप भगवान नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला अशी आख्यायिका आहे. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार उंबराच्या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतात असं सांगितलं जातं. असं मानलं जातं की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यानं किंवा त्याखाली दिवा लावल्यानं आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात. वास्तविकता शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर याची कधीच कमतरता नसते. मात्र ज्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. म्हणूनच उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय जे आपल्यालाही श्रीमंत बनवण्यासोबतच आपल्या समस्याही दूर करतील त्या पुढीलप्रमाणे. शुक्रग्रहाचं पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय या मंत्राचा जप करत उंबराच्या काठ्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. शिवाय दत्तकृपेसाठी या झाडाची पूजाही केली जाते. याही व्यतिरिक्त समृद्धीसाठी उपाय सांगितला जातो, तो म्हणजे शक्य असल्यास रोज नाही तर दर गुरुवारी उंबराच्या झाडाला पाणी घालावं, 11 प्रदक्षिणा घालाव्या. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. यामुळे घरात सुखशांती राहते असं म्हणतात. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घालावं आणि तिथली थोडीशी माती आणून घराच्या कुंडीत टाकावी. या उपायानं प्रेमविवाहातील अडथळे दूर होण्यास मदत मिळते. शिवाय जमीन संपत्तीशी संबंधित समस्याही दूर होतात असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त मानसिक स्वास्थ्यासाठी उपाय सांगितला जातो. त्यासाठी रोज सकाळी अर्धा तास तरी औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या पारावर चिंतन म्हणजेच नामस्मरण करावं.
महिन्याभरात याचा अनुभव जाणवतो असं म्हणतात. आपल्याला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचंही लक्षात येतं. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचं आहे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. याचबरोबर दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीनं Umbar अत्यंत गुणकारी असल्यानं त्याचं सानिध्य सर्वार्थानं चांगलं मानलं जातं. तर अशा प्रकारे aarthik, मानसिक समस्या असतील तर यावर उपाय म्हणून ज्योतिषशास्त्रात उंबराच्या झाडाचे असे उपाय नक्की करून बघावे. त्यामुळे चमत्कारिक अनुभव नक्कीच जाणवतील. याही व्यतिरिक्त उंबराच्या झाडाचे काही आणखी सोपे उपाय जे आपल्या जीवनात आनंद आणतात, त्यापैकीच उंबराचं झाड लावणं हा एक ज्योतिषीय उपाय प्रभावी ठरू शकतो. कुंडलीत शुक्रग्रह कमकुवत स्थितीत असेल तर व्यक्तीला भौतिक सुखयोगी आणि पैशाशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळेच कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी शुक्रवारी उंबराचं झाड नक्की लावावं आणि त्याला रोज पुरेसं पाणी घालावं. जसजसं हे उंबराचं झाड वाढेल तसतसा आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो आणि याचसोबत जीवनात सुखसमृद्धी येऊ लागते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त सुखसमृद्धीनं घर भरलेलं असताना अचानक कोणाची तरी नजर लागून घरामध्ये आरोग्याच्या समस्या उद्भवतात. प्रत्येक कामात अडचणी येत असतात, सततची कामं मार्गी लागत नाही. अशा वेळी उंबराच्या झाडाचा आणखी एक महत्त्वाचा उपाय सांगितला जातो. तुम्हालाही आर्थिक समृद्धी, संपत्तीची प्राप्ती, जमीन किंवा मालमत्तेची खरेदी करण्याची इच्छा असेल आणि अशा वेळी कोणतीच कामं मार्गी लागत नसेल तर ते कामं पूर्ण होण्यासाठी तर अशा वेळी चांदीच्या डबीमध्ये उंबराचं मूळ घालून ते धारण करण्यास सांगितलं जातं. उंबराच्या तावीजाचा हा उपाय परिणामकारक मानला जातो. शिवाय उंबराच्या झाडाचं मूळ असलेली ही चांदीची डबी धारण केल्यानं आपल्याला कधीच दृष्ट लागत नाही आणि आपली कामं मार्गी लागतात असं सांगितलं जातं. मात्र हे सर्व उपाय करण्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. यामुळे उंबराच्या झाडाचे चमत्कारिक फायदे आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळतील. कारण आधी सांगितल्याप्रमाणे सनातन धर्मात वृक्षाचं महत्त्व सविस्तरपणे सांगितलंय. हिंदू धर्मात पिंपळ, तुळशी आणि शमी यांसारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचं स्थान आहे. कारण असं मानलं जातं की या वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. त्याचप्रमाणे नेहमी हिरवगार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष म्हणजेच उंबराचं झाड अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. भारतात सर्वत्र हे महावृक्ष आढळतं. उंबराच्या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळतं. याचबरोबर Umbar आणि श्री दत्तगुरूंचं नातं मात्र खूप घट्ट आहे. भगवान दत्तात्रय प्रभूंचा हा प्रिय वृक्ष मानला गेलाय. उंबराचं फूल अर्थात फळ याला श्री दत्तात्रयाप्रमाणेच तीन तोंड असतात असं म्हणतात. श्री दत्तात्रयांच्या सर्व तीर्थस्थानांच्या ठिकाणी त्यांची मंदिरं औदुंबराच्या छायेत किंवा मंदिराजवळच हा वृक्ष असतोच. श्री दत्तात्रयांचे अवतार श्री स्वामी समर्थ आणि नवनाथ मंदिराजवळही उंबराचा वृक्ष असतोच. उंबराखाली दत्तांचं वास्तव्य असतं असा समज असल्यानं त्याची पूजा करण्यात येते. तर आधी सांगितल्याप्रमाणे aarthik Mansik Samasyan war upay म्हणून ज्योतिषशास्त्रात सांगितलेले हे उंबराचे उपाय तुम्ही सुद्धा नक्की करून बघू शकता. याचबरोबर गुरुवार दत्तगुरूंचा वार आहे आणि औदुंबर हे त्यांचं निवासस्थान. त्या दृष्टीने गुरुवारपासून हे उपाय नक्कीच सुरू केले जाऊ शकतात. त्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही नक्कीच जाणवतील. शिवाय घरासमोर उत्तर किंवा पश्चिम दिशेला उंबराचं झाड असल्यानं घरात माता लक्ष्मीचा निवास असतो आणि आर्थिक स्थितीत झपाट्यानं सुधारणा होण्याचे संकेतही मिळतात. कारण एकीकडे पश्चिम दिशा ही माता लक्ष्मीची मानली जाते, तर दुसरीकडे कुबेर देवाची दिशा उत्तरेकडे आहे. या दोन्ही दिशा पैसा आकर्षित करतात. शिवाय घराच्या अगदी समोर उंबराचं झाड असेल आणि त्याची दिशा पूर्व किंवा दक्षिणेकडे असेल तर तेथून लगेच काढून टाकावं. मात्र ते दूर करणे शक्य नसेल तर दर शुक्रवारी कुबेर देवाच्या मंत्राचा उच्चार करत लाल रंगाचा कलव उंबराच्या झाडाला बांधावा. यामुळे उंबराच्या झाडाचे वाईट परिणाम दूर होतात असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा उंबराचे अशा प्रकारचे काही उपाय करून बघितलेत का आणि तुम्हाला त्याचे काय अनुभव जाणवलेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुमच्या घरी सुद्धा औदुंबराचं झाड आहे का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.